श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 29वा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी. भस्म महात्म्य श्री गुरुशी पुसले त्रिविक्रम भारतीने. श्री गुरु म्हणती त्रिविक्रमासी, भस्म महात्म्य मज पुससी. एकचित्त करुणी मानसी, सावधान ऐकपा. पूर्वापरी कृतयुगी वामदेव म्हणिजे योगी, प्रसिद्ध गुरु तो जगी वर्तत होता भूमीवरी. शुद्ध बुद्ध ब्रह्मज्ञानी गृहदारादी वर्जुनी, कामक्रोधादी त्यजुनी हिंडत होता महिवरी. संतुष्ट निस्पृह असे मौनी, भस्म सर्वांगी लावणी, जटाधारी असे मुनी, वल्कल वस्त्र व्याघ्राजिन. ऐसा मुनी भूमंडळात नाना क्षेत्री असे हिंडत, पातला क्रौचारण्यात जेथे नसे संचार मनुष्य मात्राचा. तया स्थानी असे एक ब्रह्मराक्षक भयानक, मनुष्यादी जीव अनेक भक्षित असे पर्येसा. ऐशा अघोर वनात वामदेव गेला हिंडत, ब्रह्मराक्षस अवलोकित आला धावनी भक्षावया. ब्रह्मराक्षस क्षुधाक्रांत आला असे भक्षू म्हणत, करकरा दात खात मुख पसरून जवळ आला. राक्षस येता देखोनी वामदेव निशंक धरी, मनी उभा असे महाज्ञानी. पातला राक्षस तया जवळी. राक्षस मनी संतोषत ग्रास बरवा लाधत, म्हणत भक्षावया कांक्षा बहुत, येऊनी धरला लिंगोनी. अलिंगिता मुनीश्वराशी भस्म लागले राक्षसासी, झाले ज्ञान तयासी जाती स्मरण जन्मांतरीचे. पातक गेले जळोनी राक्षस झाला महाज्ञानी. जैसा लागता चिंतामणी लोह सुवर्ण केवी होय. समस्त मिळती कामना दुर्लभ सत्पुरुषाचे दर्शन, स्पर्श होता श्री गुरुचरण पापा वेगळा होय नर. ऐसा पापिष्ट राक्षस होता मुनीचा अंग स्पर्श, गेली क्षुधा तृष्णा आक्रोश झाला ज्ञानी पर्येसा. राक्षस ज्ञानी होऊनी लागला मुनीश्वराचे चरणी, त्राही त्राही गुरु शिरोमणी तू साक्षात ईश्वर. वामदेव तयासी तुवा कवनाचा कवन वंशी, ऐसा अघोर ठाई वसी मनुष्य मात्र नये नसे ते ठाई. ऐकोनी मुनीचे वचन ब्रह्मराक्षस करी नमन विनवित असे कर जोडून. ऐक त्रिविक्रम मुनिराया म्हणे राक्षस तये वेळी, आपणाचे ज्ञान झाले सकळी जाती स्मरण अनंत काळी पूर्वापरीचे स्वामित्व. पूर्वजन्म पंचविशी होतो राजा यवन देशी, दुर्जय नाम आपणासी दुराचारी वर्तलो. जाण म्या मारिले बहुत लोक, प्रजेशी दिले दुःख, स्त्रिया वारिला अनेक राज्यमध्ये करुनिया. समस्त राजे जिंकोनिया आणि स्त्रिया धरोनिया, एक एक दिवस भोगुनिया त्या ते ठेविले अंतर्ग्रासी. विप्र होते माझे देसी ते जाऊने राहिले अनेक देशी, जाऊनी आणि त्यांचे स्त्रियांशी भोगी आपण उन्मत्तपणे.
वर्तता येणे परी देखा व्याधिष्ट झाले यक्ष्मादिका. परराष्ट्र राजे चालोनी ऐका राज्य हरिले स्वामिया. ऐसे परी आपणासी मरण झाले परियसी. नेले दूती यमपुरासी मज नरकामध्ये घातले. देवांची सहस्र वर्ष देखा 10 वेळा फिरवले ऐका. पितृसहित आपण देखा नरक भोगिले येणे परी. पुढे जन्मलो प्रेतवंशी विद्रुपदेही परियसी. सहस्र शिश्ने अंगाशी लागले असती परियसा. येणे परी दिव्य शत वर्षे कष्टलो बहुक्षुधार्थे. पुनरपि पावलो यमपंथ अनंत कष्ट भोगिले. दुसरा जन्म आपणाशी व्याघ्र जन्म जीवी हर्षी. जीवहिंसी अजगर जन्म तृतीयशी. चौथा झालो लांडगा. पाचवा जन्म आपणासी ग्रामसुकर पर्यसी. सहावा जन्म झालो कैसा सरडा होऊनी जन्मलो. सातवा जन्म झालो श्वान. आठवा जंबुकमतीहीन. नवम जन्म रोई हरण. दहावा झालो ससाना देखा. मर्कंडन जन्म एकादश घारी झालो. द्वादश जन्म तेरावा मुंगूस. वायस झालो चतुर्दश. जांबुवंत झालो पंचादश. रान कुकुट मी षोडश जन्म झालो पर्यस. पुढे येणे अवधारी. सप्तदश जन्मी आपण गर्दभ झालो अक्षहीन. मार्जार योनी संभवून आलो स्वामी अष्टादशीची. 19वे जन्मासी मंडूक झालो परियसी. कासव जन्मेसी विंशतीसी. 21व्यात मत्स्य झालो. 22वा जन्म थोर झालो तस्कर उंदीर. दिवांध झालो मी बधीर. उलूक जन्म 23वा जन्म चतुर्विंशतीशी झालो कुंजर तामसी. पंचविंशती जन्मासी ब्रह्मराक्षस आपण देखा. तू तारक विश्वासी म्हणून माते भेटलासी. तुझी दर्शन महिमा कैसी स्पर्श होता ज्ञान झाले. ऐसे म्हणता राक्षसाशी वामदेव सांगे संतोषी. भस्म महिमा आहे ऐसी माझे अंगीची पर्यसा. सर्वांग माझे भस्मांकित तुझे अंगा लागले क्वचित. त्याने झाले तुझ चेत. ज्ञानप्रकाश शतजन्मांतरीचे. भस्म महिमा परंपार परिब्रह्मादिका गोचर. याची कारणे कर्पूर गौर भूषण करी सर्वांगी. जरी तू पुस्सी आम्हासी सांगेन दृष्टांत पर्यसी. आम्ही देखिले दृष्टीशी अपार महिमा भस्माचा. विप्र एक द्रविड देशी आचारहीन पर्यसी. सदा रत शूद्रिनीसी कर्मभ्रष्ट वर्तत होता. समस्त मिळून विप्रयती तया द्विजा बहिष्कारिती. माता पिता दाईज गोती त्यजिती त्यांसी बंधुवर्ग. ऐसा पापी दुराचारी तस्कर विद्येने उदर भरी. अनेक स्त्रियांचे व्यभिचारी उन्मत्तपणे पर्यसा. वर्तता ऐसे एके दिवशी गेला होता व्यभिचारासी. तस्कर विद्या करता निशी वधिले त्यांसी एके शूद्रे. वधवून या विप्रासी ओढून नेले तो त्याची निशी. टाकिले बहिर्ग्रामासी.
अघोर स्थळी परियेसा. श्वान एक तये नगरी बैसला होता भस्मावरी क्षुधाक्रांत अवसरी गेला हिंडात प्रेत घाणी. देखोनी तया प्रेतासी गेला श्वान भक्षावयासी प्रेतावरी बसून हर्षी हर्षी क्षुधा निवारण करीत होता. भस्म होते श्वानाचे पोटी लागले प्रेताचे. ललाटी वक्षस्थळ बाहुवटी लागले भस्म परियसा. प्राण त्यजिता द्विजवर नेत होते यमकिंकर नाना परी करीत मार यमपुरी नेताती. कैलासपुरीचे शिवदूत देखून आले ते प्रेत भस्म सर्वांगी उजळीत. म्हणती याते कवने नेले याते योगेशो पोर केवी नेले ये यमकिंकरे म्हणून धावती वेग वक्ते यमकिंकरा मारावया. शिवदूत येता देखून यमदूत जाती पळून तया द्विजाते सोडून गेले आपण यमपुरा. यम म्हणे शिवदूतांशी का मारले माझ्या किंकरांशी हिरोनी घेतले पापी असी केवी नेता शिवमंदिरा. ऐकोन यमाचे वचन शिवदूत सांगती विस्तारून प्रेत कपाळी लांछन भस्म होते परियसा. शिवदूत वचन ऐकून यमधर्म गेला परतोन आपले दूता पाचारून सांगत असे परियसा. यम सांगे आपले दूता भूमीवरी जाऊन आता जे कोण असतील भस्मांकित त्या ते तुम्ही न आणावे. वामदेव म्हणे राक्षसासी या विभूतीची महिमा असे ऐशी आम्ही लावितो भक्तीसी देवाधिका दुर्लभ. ऐकोनी वामदेवाचे वचन ब्रह्म राक्षस करी नमन उद्धारावे जगत जीवन ईश्वर तूची वामदेवा. या भस्माचे महिमान कैसे लावावे विधान कवन मंत्र उद्धारण विस्तारुनी सांग मज. वामदेव म्हणे राक्षसासी विभूतीचे धारण मजपुष्टी सांगे नाता विस्तारसी एकचित्त ऐकपा. पूर्वी मंदारगिरी पर्वती क्रीडेशी गेले गिरिजापती. कोटी रुद्रादिगणासहिती बसले होते ओळंगेसी. नाना परीच्या गणांसहित बैसला शिव मूर्तिमंत सिंहासन रत्नखचित सप्तप्रभावळींचे. ऐशा सिंहासनावरी बैसलासे त्रिपुरारी कोटी सूर्य तेजासरी भासत असे पर्येसा. भाळनेत्र ज्वाळमाळा संवर्ताग्नी जटामंडळा कपाळी चंद्र षोडशकळा शोभत असे सदाशिव. तक्षक देखा वामकर्णी वासुकी असे कानी दक्षिणी. तया दोघांचे नयनी नीलरत्ना परी शोभतसे. नीलकंठ दिसे आपण नागहार आभरण सर्पांचेची करी कंकण मुद्रिकाई देखा सर्पाची या. मेखला तया सर्पांचे चर्म परिधान व्याघ्राचे शोभा घंटी दर्पणाचे ऐसे परी दिसत असे. एके हाती त्रिशूळ देखा दुसरा डमरू सुरेखा एरे हाती खडक तिखा शोभत असे ईश्वर. पानपात्र एके हाती धनुष्यबाणे कर शोभती खट्वांग फरशे ते एरे हाती अंकुश करी मिरवित असे. पंचवक्त्र सर्वेश्वर एकेक मुखाचा विस्तार दिसत असे सालंकार सांगे नायका श्रोतेजन. शुभ्र टिळक कपाळी बरवा शोभे चंद्रमौळी हास्य वदन केवळी अपूर्व देखा श्री शंकर.
दुसरे मुख उत्तरेसी शोभतसे विस्तारेसी ताम्रवर्णाकार कमळेसी अपूर्व दिसे परेसा. तिसरे मुख पूर्व दिशी गंगा अर्धचंद्र शिरसी जटाबंधन केली कैसी सर्पवेष्टित परेसा. चौथे मुख दक्षिणेसी मिरवे नीलवर्णेसी विक्राळ दाडा दारुणेसी दिसतसे तो ईश्वर. मुखाहुनी ज्वाला निघती तैसे दिसे तीव्र मूर्ती रुंडमाळा शोभती सर्पवेष्टित परेसा. पाचवे असे ऐसे वदन व्यक्ताव्यक्त असे जाण साकार निराकार सगुण सगुण निर्गुण विश्व ईश्वर. ऐसा रुद्र महाभोळा सिंहासनी आरूढला पार्वती सहित शोभला बैसलासे परमेश्वर. पार्वतीचे शृंगार नाना परीचे अलंकार मिरवितसे अगोचर सर्वेश्वरी पर्येसा. कनक चाफे गोरटी मोतियाचा हारकंठी रत्नखचित मुकुटी नागबंदी दिसतसे. नाना परीच्या पुष्पजाती मुकुटावरी शोभती तेथे भ्रमर आलापिती परिमळा लागी परेसा. मोतीची थोर जाळी मिरवितसे मुकुटाजवळे रत्ने असती जडली शोभायमान दिसतसे. नासिक बर्वे सकळ तेथे मिरवे मुक्ता फळ त्यावरी रत्ने सोज्वळ जडली असती शोभायमान. कानी तानवडे भोवरिया रत्न खचित मिरवलिया अलंकार महामाया लेईली असे जगन्माता. पीतवर्ण चोळी देखा कुच तटकतीत शोभेनिका एकावळे रत्न एका शोभत असे कंठीहार. आरक्त वस्त्र नेसली जैसे दाडिंब पुष्पवेली किंवा कुंकुमे डवरली गिरजा माता परेसा. बाहू दंड सुरेखा करी कंकण मिरवे देखा रत्न खचित मेखळा देखा ल्याईली असे अपूर्वजे. अष्टमीच्या चंद्रासारिका मिरवे कपाळे टिळक जैसा त्रिपुंड टिळा शुभ्र जैसा मोतियांचा पर्येसा. नाना परीचे अलंकार अनेक परींचे शृंगार कवन वर्णू शके पार जगन्माता अंबिकेचा. ऐसा शंभू उमेसहित बैसलासे सभेत 33 कोटी परिवारासहित इंद्रचंद्र इंद्र उभा उगळेसी. उभे समस्त सुरवर देवऋषी सनत कुमार आले तेथे वेगवक्त्रे तया ईश्वर सभेसी. सनत कुमार तये वेळी लागतसे चरण कमळी साष्टांग नमन बहाळी विनवितसे शिवासी. जय जयाजी उमाकांता जय जयाजी शंभू विघ्नहर्ता त्रिभुवनी तुची दाता चतुर्विध पुरुषार्थ समस्त धर्म आपणासे स्वामी निरोपिले कृपेसी भावार्णवता तरावयासी पापक्षया कारणे. अनेक एका आम्हा देणे मुक्ती होय अल्प पुण्य चारी पुरुषार्थ येणे गुणे अनायासे साधिजे. ऐसे विनवी सनत कुमार मनी संतोषोनिया ईश्वर सांगता झाला कर्पूर गौर सनत कुमार मुनीसी. ईश्वर म्हणे तये वेळी ऐका देव ऋषी सकळी घडे धर्म तात्काळी ऐसे पुण्य सांगे. वेदशास्त्र संमतेसी असे धर्म पर्येसी अनंत पुण्य त्रिपुंड्रेसी भस्मांकित पर्येसा.
ऋषी विनंती ऐकोनी सांगे शंकर विस्तारुनी गोमय द्रव्य देवताग्नी भस्म करणे परियेसा. पुरातनीचे यज्ञस्थानी जे का असे मेदिनी पुण्य बहुत लावता क्षणी भस्मांकित परियेसा. सद्योजातादी मंत्रेसी घ्यावे भस्म तळ हातासी अभिमंत्रावे भस्मांसी अग्निरित्यादी मंत्रे करुनी मानस्तोकेदी मंत्रेसी संमर्दावे अंगुष्ठेसी त्र्यंबकादी मंत्रेसी शिरसी लाविजे परियेसा. त्र्यायुषेती मंत्रेसी लाविजे ललाट भुजांसी त्यानेची मंत्रे परियसी स्थानी स्थानी लाविजे. मध्यमानामिकांगुळेसी लाविजे पहिले ललाटेसी प्रतिलोम अंगुष्ठेशी मध्यरेषा काढिजे. त्रिपुंड्र येणे परी लाविजे तुम्ही परी करी महेश्वराचे व्रत करी वेदशास्त्रे बोलताती. ब्रह्मचारी गृहस्थासी वानप्रस्थ यतीसी समस्ती लाविजे हर्षी भस्मांकित त्रिपुंड्र. विधिपूर्वक मंत्रेसी जे लाविती भक्तीशी त्यांची महिमा अपारेसी वंद्य होय देवलोकी. जरी नेने मंत्रांसी त्याने लाविजे भावशुद्धीसी त्यांची महिमा अपारेसी एकचित्ते परियेसा. रुद्राक्षमाळा जयाचे गळा लाविला असेल त्रिपुंड्र टिळा अन्य पापी होय कवळा तोही पूज्य होती ही लोकी. ऐसे त्रिपुंड्र महिमान सांगितले ईश्वरे विस्तारून लावा तुम्ही सकळ जन सनत कुमारादी ऋषीश्वर हो. वामदेव महामुनी सांगती ऐसे विस्तारुनी ब्रह्मराक्षसे संतोषोनी नमन केले चरण कमलासी. नमन करुनी योगेश्वरासी केली प्रदक्षिणा भक्तीसी. विमान आले तत्क्षणीशी सूर्य संकाश परेसा. दिव्य विमान बैसोन गेला सर्व स्वर्गासी तक्षणी. वामदेव महामुनी दिदला तयासी परलोक. त्रयमूर्तीचा अवतारू वामदेव तोची गुरु करावया जगदोद्धारू. हिंडत होता भूमीवरी येणे परी त्रिविक्रमासी सांगती श्री गुरु विस्तारेसी. त्रिविक्रम भारती हर्षी चरणावरी माथा ठेवीत नमन करुनी श्री गुरुशी निघाला आपले स्थानाशी. झाले ज्ञान समस्तांशी श्री गुरुच्या उपदेशे. म्हणून सरस्वती गंगाधर सांगेस गुरुचरित्र विस्तार. भक्तिभावे ऐकली नर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भस्म महिमा वर्णनम नाम एकोणत्रिशोऽध्याय गोडः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 118.